त्या विहिरीवरचा एक मोठा लाट दगड आणून या ठिकाणी ठेवला. तो दगड यासाठी ठेवला की बाबासाहेबांना वर चढता यावं म्हणून त्या ठिकाणी त्या दगड ठेवला आणि त्या दगडावर पाय ठेवून Babasaheb Ambedkar समाज मंदिरमध्ये आले आणि समाज मंदिरमध्ये येऊन एक पाच मिनिटं सभा झाली. लोकांना मार्गदर्शन केलं की बाबा असं ना असं आपले स्वतंत्र मजूर पक्षाचे उमेदवार जीवाप्पा आयदाळे आहेत आणि सर्वांनी या जीवाप्पा आयदाळेला निवडून आणून सहकार्य करावे असं त्यावेळेला भाषण झालं आणि बाबासाहेबांचा मान सन्मानही केला. आम्ही तो दगड या ठिकाणी ठेवलेला आहे बाबासाहेबांची आठवण म्हणून. तो दगड पाहिलं तर आम्हाला निदान Babasaheb इथे येऊन गेलेली जाणीव होते.
बाबासाहेबांच्या पायांचा स्पर्श झालेला हा दगड सोलापूरच्या मंद्रुप गावात लोकांनी जीवापल्याड जपून ठेवलाय. या दगडाकडे पाहिल्यावर गावातील प्रत्येकाला Babasaheb आपल्या गावात येऊन गेल्याचा अभिमान वाटतोय. एकेकाळी दगडाला शेंदूर लावून त्याची पूजा करणारा समाज आज बाबासाहेबांच्या एकोणीसशे सदतीसच्या इतिहासाची साक्ष देणाऱ्या दगडाची आर्कायव्हल व्हॅल्यू ओळखून त्याचं जतन करतोय.
डॉक्टर Babasaheb आंबेडकरांचे भाषण स्वतः डॉक्टर Babasaheb आंबेडकरांनी लिहिलेला अठरावा खंड आहे आणि त्या खंडातला पार्ट दोन यामध्ये त्यांनी स्वतः उल्लेख केलेला आहे.
या घटनेचा संदर्भ पुस्तकात तर आहेच, पण या ठिकाणी बाबासाहेबांना पाहिलेले एकशे आठ वर्षांचे प्रत्यक्षदर्शी पुंडलिक गावडे आम्हाला भेटले. या घटनेच्या वेळी ते केवळ पंधरा वर्षांचे होते.
त्यांनी आल्याला येऊन बसल्याला सभा सांगितल्याला एवढं ध्यानात आहे बघा. की त्या अशी ही शाळा होती की त्याच्या नवीन बांधकाम होतं. बांधकाम चालल्याला अजून इमारत नव्हती. त्यांनी येऊन त्यांनी बघून सांगून करून गेले बघा. इथं आडवं ठेवलं होतं. मग येऊन पाय ठेवून त्यांनी वर आले. वर येऊन त्यांनी बसून बोलून सांगून करून मग गेले. मग.
Babasaheb आपल्या गावात येणार ही माहिती समजताच शेकडो लोक चौकात जमा झाले. एकोणीसशे सदतीस साली मंद्रुपला आलेल्या बाबासाहेबांचे गावकऱ्यांनी जोरदार स्वागत केले होते.
त्यावेळेला मंद्रुपला समजलं की डॉक्टर Babasaheb Ambedkar मंद्रुपला येत आहे येत आहेत. त्यावेळेला मंद्रुप मधील जुने पुढारी बघा देश म्हात्रे, गंगाप्पा रणकांबे, भीमाप्पा रणखांबे आणि श्रीमंत देशमुख व श्री पांढरे असे त्यावेळेचे पुढारी, ते पुढारी सर्व गावात जमा झाले आणि त्यावेळेला डॉक्टर Babasaheb Ambedkar सकाळी सात वाजता मंद्रुपला आले होते. तर सकाळी इतक्या लवकर मंद्रुप मधील गावातील लोक आणि आपल्या भीमनगर मधील लोक त्या ठिकाणी चौकात जमा झाले. शेकडो लोक जमा झाले आणि डॉक्टर Babasaheb आंबेडकरांचं त्या ठिकाणी स्वागत केलं. त्या ठिकाणी स्वागत करून चौकापासून ते भीमनगर या समाज मंदिरापर्यंत पायी चालत आले.
मंद्रुपवासियांनी त्यांच्या परीने बाबासाहेबांची ही दुर्मिळ आठवण जतन करून ठेवली आहे. सरकारने यासाठी निधी उपलब्ध करून यथोचित स्मारक उभारण्याची मागणी येथील नागरिक करत आहेत.
ही जी वास्तू आहे ती वास्तू आम्ही जतन करण्याचा प्रयत्न आमच्या परीनं करतोय. तर तुमच्या माध्यमातून, या मीडियाच्या माध्यमातून मी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री असतील किंवा ऐतिहासिक वास्तू जपन जतन करणारे जे मंत्री आहेत त्या सर्वांना माझे सांगणे सांगण्याची इच्छा आहे, विनंती आहे की तुमच्या माध्यमातून, सरकारच्या माध्यमातून या भीमनगरसाठी ही ऐतिहासिक वास्तू जतन करण्यासाठी निधी उपलब्ध करून द्यावा, एवढी मी आपल्या माध्यमातून सरकारला विनंती करतो.
डॉक्टर Babasaheb आंबेडकरांनी स्पर्श केलेल्या या दगडाला जर लोक इतकं जपत असतील तर त्यांच्या विचारांना, आंबेडकरी अस्मितेला किती जपत असतील याची प्रचिती या एका उदाहरणावरून येते. Bureau report, Ashok Kamble, Right Angle, Solapur.